अंबरनाथ शहरामध्ये वाळेकर कुटुंब यांच्या माध्यमातून फक्त दहा रुपयांमध्ये दिवाळीचं फराळ वाटप केले जात आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले अंबरनाथ. सध्या आपण आता अंबरनाथ मध्ये आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आपल्याला गर्दी बघायला मिळते. अवघ्या काही दिवसांवरती दिवाळीसारखा मोठा सण येऊन टेकलेला आहे. मात्र सर्वसामान्यांची दिवाळी देखील आनंददायी व्हायला पाहिजे यासाठी अनेक वेळेला समाजकार्याच्या माध्यमातून वाळेकर कुटुंब नेहमीच तत्पर हजर असतं. दिवाळीचं जे फरसाण आहे ते देखील फक्त दहा रुपयामध्ये जे आहे या गोरगरिबांसाठी आणि संपूर्ण अंबरनाथकरांसाठी जे आहे आज इथे मिळते.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण नव्हे, शंभर टक्के समाजकारण त्यांना शहर इथे वर्षभर सातत्याने करत असतात व आपले
आपण बघत असाल खूप वेळेपासून जे आहे या नागरिकांनी या ठिकाणी लाईन जी आहे लावलेली आहे आणि त्यांना फराळ जे आहे दिवाळीचं फक्त दहा रुपयामध्ये जे त्यांना फराळ इथे बघायला मिळते. आपण जर बघत असाल तर म्हणजे प्रत्येकाची दिवाळी जी आहे ती सुखद झाली पाहिजे आणि हा जो आनंद आहे तो आपण बघाय बघत आहोत.
माजी मुख्यमंत्री व आताचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, तसेच आपले कल्याण
हा, चला इकडे बघूया आपण. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. थांबा ना, हा यांना विचारूया कसं वाटलं तुम्हाला?
कल्याणचे
अच्छा लगा, अच्छा लगा.
काय करतात कुटुंब, काय काम काय करतात आपण?
आपले लाडके खासदार सन्माननीय श्रीकांतजी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या
घर में रहते.
घरचे काय उदरनिर्वाह कशावर चालतो?
मार्गदर्शनाखाली हा
हाँ,
कुटुंबाचा उदरनिर्वाह कशावर चालतो?
कार्यक्रम इथे घेण्यात येतो.
घरी काम काय करतात?
कुछ नहीं, घर में ही रहता है.
तर आपण जर बघत असाल तर सर्वांना पुरेल एवढं जे आहे फराळ आपल्याला या ठिकाणी वाळेकर कुटुंब यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. आणि सगळ्यांसाठी खरं तर हा एक नवीन उपक्रम जो आहे आपल्याला प्रथमच बघायला मिळतो आहे. सगळीकडे आपण जर बघत असाल फक्त दहा रुपयामध्ये म्हटलं की दरवर्षी जे आहे असे विविध उपक्रम वाळेकर कुटुंब यांच्या माध्यमातून होत असतात आणि प्रत्येकाचीच दिवाळी जी आहे सुखी हो असाच प्रयत्न इथे आहे. कसं वाटतं आहे आज?
अच्छा होय.
चांगलं वाटतंय?
हा, सगळं.
दिवाळीचा फराळ आता छान जाणार,
हा, सगळं.
सगळ्यांनाच छान वाटतंय. आणि लाईन जर बघत असाल तर खूप म्हणजे अनेक जे रहिवासी आहेत आज याचा फायदा घेताना जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत. चालेल, आपण इकडे जाऊया. तर आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष असणार आहेत मनीषाताई वाळेकर, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. गोरगरिबांसाठी आणि संपूर्ण अंबरनाथकरांसाठी खरंच आपण खूप सुंदर अशा समाजकार्याच्या माध्यमातून काम करत आहात.
थोड्याच वेळात गावसाईमधील काही युवकांचा,
चालू ठेवा.
शिवसैनिकांचा, युवा सैनिकांचा इथे प्रवेश होणार आहे.
काय बोलाल आज? काय
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या सूचनेनुसार, त्यांच्या शिकवणीनुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगाने आमचे मुख्य मार्गदर्शक एकनाथजी शिंदे साहेब तसेच या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे
युवा सेनेचे आपले गावसाईचे चेतन किसन गायकर यांच्या माध्यमातून व आपले युवा सेनेचे कल्याण जिल्हा विस्तारक सन्मान्य निखिल अरविंद वाळेकर यांच्या कार्यशैलीवरती प्रभावित होऊन या युवकांचा इथे प्रवेश होणार आहे व सन्मान्य आपले शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्यावरती देखील प्रभावित होऊन या युवकांचा इथे प्रवेश होणार आहे.
शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्रजी वाळेकर यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष, एक दशकापेक्षाही जास्त दिवाळीचा शिधा वाटप या ठिकाणी आम्ही करतो आणि या विभागातील सर्व नागरिक याला प्रतिसाद देतात. या विभागातली गोरगरीब गरजू नागरिक यांच्यासाठी हे दिवाळीचं फराळ आम्ही सातत्यानं देत असतो आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी या साहित्याचं कुपन वाटप देखील आमचे सर्व विभागीय शाखेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना हे सर्वजण मेहनत घेत आहेत.
दोनच मिनिटात त्याचा प्रवेश इथं होत आहे.
आज आणि प्रत्यक्ष हे साहित्य वाटप करत आहोत. दिवाळी जवळ आली की आमच्या विभागातल्या माता भगिनी आम्हाला विचारतात, या वर्षी दिवाळीचं साहित्य वाटणार आहात की नाही, तर एवढी उत्सुकता आणि एवढी गरज इथल्या नागरिकांमध्ये आहे आणि हे साहित्य वाटत असताना आम्हाला जो आनंद होतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आम्ही बघतो आणि तीच आमची खरी दिवाळी आम्ही मानतो. आमचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब, आमची शिवसेना शहर शाखा यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम वर्षभर या अंबरनाथ शहरामध्ये होतच असतात, विकास कामं होतात, परंतु असे कार्यक्रम आम्ही जेव्हा देत करतो तर ते जे आशीर्वाद आम्हाला नागरिकांचे मिळतात तीच आमची खरी विजय आहे.
आम्ही बघत आहात दोन तासांपासून हा कार्यक्रम चालू आहे. आपण स्वतः या ठिकाणी प्रत्येकाला मिळतं आहे की नाही फराळ हे स्वतः आवर्जून आपण लक्ष देत आहात. ही ऊर्जा कुठेतरी नागरिकांचा आशीर्वाद आहे.
नक्कीच आशीर्वाद आहे आणि त्यांच्यापासूनच आम्हाला हे असे कार्यक्रम करायला, समाजसेवा करायला ऊर्जा मिळते. आणि दिवाळीचं फराळ ज्यावेळेस आम्ही देतो, त्यांच्या घरात जेव्हा दिवाळी बनते, आज आपल्याला मी आवर्जून सांगू इच्छिते की जवळजवळ दोन ते पाच हजार लोकांपर्यंत आम्ही हे कुपन पोहोचवले आणि एका घरात जर चार लोक जरी आपण पकडले तरी वीस हजार लोकांपर्यंत हे साहित्य जातं. आणि त्यांच्या घरी जी येणारी पाहुणे असतील, मित्रमैत्रिणी असतील, ज्यावेळेस हा फराळ करतील तर आपसुकच जवळजवळ साठ हजार लोकांपर्यंत ते वस्तू ह्या पोहोचवणार आहे. हा फराळ ते गोडधोड त्यांच्या घरात होणार आहे, त्यांच्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे आणि हाच आमचा आनंद आहे.
गावसेमधील काही युवकांचा इथे प्रवेश होत आहे. त्यामध्ये आयुष्य मेवती, राहुल युवाळे, यश सरकन्या, अभिजित वाल्मिकी,
काय बोलाल आज या उपक्रमाबद्दल, कसं वाटतं?
अ, मी अ, जवळजवळ माझ्या म्हणजे लग्न झाल्यापासून बघते, जवळजवळ दहा वर्ष झाले.
दिनेश वाल्मिकी आणि त्यांच्यासोबत इतर युवकांचा इथे प्रवेश होत आहे.
मी हा कार्यक्रम अण्णांनी आणि काकांनी त्यांच्या अ, त्यांना त्यांची दिवाळी अ, कशी व्हावी याच्यापेक्षा आपल्या जे आपल्या लोक आहेत, आपल्या जवळची लोक आहेत, आपल्या गरीब गरीब लोकांचं कसं कल्याण होईल हे त्यांच्या नेहमी हे त्यांच्या ध्यानात असतं.
युवा सैनिकांचा चेतन चेतन गायकर याच्या माध्यमातून प्रवेश इथे होत आहे.
कधीच ते स्वतःबद्दल किंवा आपल्या परिवारापेक्षा जास्त त्यांना गरीब लोकांची अ, नेहमीच काळजी असते आणि कार्यकर्त्यांसाठी पण ते तेवढाच प्रयत्न करतात. आता इथे फक्त हे गरिबांच्या साठी तर आहेच, पण प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी सुद्धा हे सगळ्यांना पुरवलं जातं. इथं फक्त त्यांच्याकडून राबून नाही घेतलं जात की त्यांचं पण हे त्यांच्यासाठी पण सगळ्यांसाठी दिलं जातं.
आणि त्याचबरोबर आईंचं असं काम आहे की त्या इथं सकाळी आल्यापासून पूर्ण फिरून आल्या, तिथं बघून आल्या, बायका उन्हात आहेत, त्यांना पाणी द्या, त्यांचं हे बघा सगळं, त्यांना पूर्ण तिथून त्या आता एकट्याच फिरून परत इथंपर्यंत आल्या आणि इथं ज्या जे जे चाललं ते
पुन्हा एकदा मॅडमला नगराध्यक्षाच्या रूपामध्ये बघायचं आहे.
हो नक्कीच आनंद होईल खूपच.
खूप छान, धन्यवाद. अ, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण आता निखिल वाळेकर सर असणार आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार. काय बोलाल या उपक्रमाबद्दल?
खूप सुंदर उपक्रम आहे. गेली कित्येक वर्ष या विभागातील आणि ईस्टला पण त्यांचं असतं. या कार्यक्रम तर ईस्टला पण आहे, त्यांचाच कार्यक्रम आहे. लोक उत्सुकतेने या दिवसाची वाट पाहतात की बाबा अण्णांकडनं वहिनींकडनं हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्यांना एवढे आशीर्वाद मिळतात ना, तर यावेळेस नंबर वन ना आमच्या वहिनीच असणार नगराध्यक्ष म्हणून सगळ्यांचे खूप आशीर्वाद आहे त्यांना.
शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर यांच्या मार्फत हा प्रवेश होत आहे.
खूप खूप छान वाटतं.
एक ग्रीन सिग्नल कुठेतरी इथं आपल्याला बघायला मिळतो आहे.
नमस्कार.
आयुष नेवती,
समाजकार्य तुमच्या माध्यमातून देखील जे आहे हाताने होत आहे मॅडमच्या माध्यमातून.
आयुष नेवती, राहुल
अं, खरंच हे स्तुत्यनीय आहे, कारण बारा वर्षापासून हा उपक्रम होतो आहे. एक वर्ष करणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे, पण बारा वर्ष आणि तो पण एक या दहा रुपये शुल्क आकारून अगदी अ, शून्य त्याचे निशुल्क आहे ते, आणि सगळे लोक आज इथे चार पाच हजार संख्येने लाभ घेतात आहे.
यश गौतमिया, अभिजित वाल्मिकी, दिनेश वाल्मिकी आणि इतर युवकांचा शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर व युवा सैनिक आपले निखिल अरविंद वाळेकर यांच्या मार्फत इथे पक्षप्रवेश होत आहे.
तर अ, खरोखर यांची दिवाळी यावर्षी आनंदात होणार आहे आणि या वाळेकर परिवारामुळे अ, बारा वर्षापासून आनंदात होते.
आलेल्या सर्व लोकांचे मी शिवसेनेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. युवा सेनेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो व तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आणि अ, अ, आम्ही हेच बोलू पक्षाच्या वतीने आणि आमचे शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांचं जे खंबीर नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाने आज जे शहराला दिलेलं आहे हा उपक्रम एक छोटेखानी करणं आणि मोठेखानी करणं अ, अ, खूप याला अ, बळ लागतं आणि ते बळ फक्त अरविंद वाळेकर यांच्याकडेच आहे आणि ते दिसत आहे.
आयुष नेवती, राहुल युवाळे, यश गौतम्या, अभिजित वाल्मिकी, दिनेश वाल्मिकी सर्व गावचे गावामध्ये युवक आहेत. निखिल वायकर यांच्या कार्यशैलीवरती
धन्यवाद. धन्यवाद.
सर, अतिशय एक अ, आनंद जो आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळतो आहे. त्याचबरोबर आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आपल्याला मोठ्या अर्थाने जो आहे पक्ष प्रवेश देखील होताना बघायला मिळतो आहे. अनेक अ, जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील जे आहेत या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये अ, प्रवेश केलेला आपल्याला बघायला मिळतोय. चल,
सर्व युवा सैनिकांचं मी शिवसेना शहर शाखेतर्फे व शहर प्रमुख अरविंद वायकर यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तर अ, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच उद्या. आपण जर बघत असाल तर फक्त अ, दहा रुपयामध्ये जे आहे फराळ वाटप या ठिकाणी अ, केलं जात आहे आणि दिवाळीचं फराळ असल्यामुळे प्रत्येकाचीच दिवाळी जी आहे आनंदमय आपल्याला होताना इथे बघायला मिळणार आहे. गरम. त्याचबरोबर प्रत्येकाला इथे फराळ मिळेल याची देखील अ, संपूर्ण काळजी जी आहे अ, घ्यायला मिळते. सोबतच घेऊ ना? नाही, ते बोलणार नाही. हा, वाटप करताना घेऊ.
सर्व युवा सैनिकांचं मी पुन्हा एकदा शहर प्रमुख सन्माननीय अरविंदजी वाळेकर यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना पुढील भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अनेक पक्षाचा जो आहे आज या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा जो आहे पक्षप्रवेश होताना सुद्धा आपल्याला बघायला मिळतो आहे.
सर्वांनी मंगळवारी शिवसेना शहर शाखेमध्ये देखील असाच फराळ वाटपाचा कार्यक्रम आहे, तिथे देखील सर्वांनी इथे असं हजर राहायचं आहे.
युवा नेतृत्व आणि माजी नगरसेवक निखिलजी वाळेकर सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. समाजसेवेच्या माध्यमातून नेहमी आपण पुढाकार घेत असतात, मात्र दहा रुपयामध्ये फराळ वाटप केले जाते. एक अनोखी आणि चांगली संकल्पना आहे. प्रत्येक गोरगरिबाच्या घरामध्ये जे आहे दिवाळी चांगली होणार आहे. काय बोलाल?
शिवसेना खुंटवल खुंटवली विभागीय शाखा आणि शिवसेना शहर शाखा यांच्या वतीनं, शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेबांच्या वतीनं आम्ही गेल्या एका दशकापासून, म्हणजे मला आठवतं बारा चौदा वर्षांपासून आपण या अंबरनाथ पश्चिमेकडील आणि पूर्वेकडील अनेक गोरगरीब नागरिकांना, आता जवळपास चार साडेचार हजार किट आज इथे आहेत. अंबरनाथ पूर्वेकडे देखील मंगळवारी कार्यक्रम होणार आहे, तिथे देखील साडेतीन चार हजार किट आहेत. असे तब्बल साडेआठ आठ हजार किट आम्ही साधारण अंबरनाथ शहरामध्ये प्रत्येक गरीबाच्या घरात वाटत असतो. एका घरामध्ये एक किट असं सात आठ हजार नागरिकांच्या घरामध्ये जवळपास एक चाळीस हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचतो. याचं कारण फक्त असंच आहे की अंबरनाथमध्ये वर्किंग क्लास लोक राहतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाला वाटतं की कुठेतरी माझ्या देखील घरामध्ये गोड बनावं, माझ्या देखील लहान मुलांनी गोड पदार्थ खावेत. याच अनुषंगाने ज्यावेळेस दिवाळी येते त्यावेळेस नवनवीन नवीन कपडे असतील, नवीन काही सोनं नाणं दागिने असतील, नवीन काही घरामधले सामान असतील, वस्तू असतील, हे सगळं करता करता कुठेतरी सगळ्या बजेटची तोलमोल करणं लोकांना पॉसिबल होत नाही. त्याच्याचसाठी आम्ही दिवाळीच्या फराळाचं साहित्य हे एक साडेतीन चारशे साडेचारशे रुपयाचं सामान अवघ्या दहा रुपयामध्ये देत असतो. त्याच्यामध्ये आपण बघत असेल तर रवा, मैदा, साखर, तेल, तूप, शेंगदाणे, चिवडा मसाला, पोहे असं सगळं साधारण त्याच्यामध्ये सामान असतं आणि हे सामान दिवाळीचं फराळ आपण त्याच्यापासून बनवत असतो. सगळ्या नागरिकांच्या घरामध्ये दिवाळी गोड व्हावी या एकाच उद्देशाने आम्हाला आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी जसं शिकवलंय ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तेच आम्ही आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अरविंद वाळेकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये अंबरनाथ शहरामध्ये करत आहोत.
आताच आम्ही बघितलं की शिवसेनेमध्ये इन्कमिंग अजूनही सुरू आहे. कुठल्या कुठल्या पक्षातून जे आहेत पदाधिकारी?
बघा, आता हे सगळे जे आमचं आयुष आहे हा आणि यांचं संपूर्ण टीम या जावसई विभागामधून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामधून इकडे आलेले आहेत आणि माझ्याबरोबर त्यांना काम करण्याची आवड निर्माण झाली. मी त्यांना कुठेही कधी बोललो नाही, काय नाही, पण शिवसेनेच्या माध्यमातून जे काही वेगवेगळे कार्यक्रम आहेत, तुम्ही या वर्षभरामध्ये जर बघितलं असेल तर पतंग महोत्सव, रंग महोत्सव, आपल्या शिवजयंती असेल, होळीचा आपल्या अ, रंग महोत्सवचा कार्यक्रम, त्याच्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम, अ, वह्या वाटप असतील, आता हे दिवाळीचं फराळ साहित्याचं वाटप असेल, वेगवेगळे सणवार असतील, पक्षाचे कामं असतील, विकास कामं असतील, समाजसेवा असेल, नवरात्र असेल, अनेक कामं या सात आठ महिन्यामध्ये पण आम्ही झाली आणि हीच कामं आम्ही वर्षभर करत असतो. आणि याच्याच सगळ्यांकडे बघून कदाचित आज या सगळ्या मुलांनी आपल्या या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आमच्याबरोबर काम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि खूप आनंद वाटतो ज्यावेळेस असे सगळे एकत्र यंग पिढी एकत्र येते. आणि नक्कीच तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना आश्वासन देऊ इच्छितो की या सगळ्या मुलांना घेऊन अंबरनाथ शहरामध्ये काहीतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू आणि कुठे ना कुठेतरी सगळ्यांना चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. आपण जर बघत असाल या ठिकाणी अनेक जे नागरिक आहेत ते आता सध्या जे आहेत या फराळचा फायदा घेताना आपल्याला बघायला मिळत आहे. फक्त अवघ्या दहा रुपयांमधून. मग बदला अंबरनाथ शहर प्रमुख असू द्या अरविंदजी वाळेकर, शहर प्रमुख असू द्या राजेंद्रजी वाळेकर, निखिलजी वाळेकर आणि मनीषाताई वाळेकर यांच्या सगळ्यांच्याच वाळेकर संपूर्ण वाळेकर कुटुंबाच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या आणि तुमची देखील दिवाळी जी आहे सुख समृद्धीची आणि आनंदाची जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.